आजी आणि काय सांगतं?
आणि काय सांगणार नाही.
आणि काय नाही आजी. नमस्कार मंडळी. तर अ, साधारण दोन महिन्यांपूर्वी म्हणजे गणपती झाल्यानंतर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे मी, ज्याच्यात माका आजीन बरेचसे काय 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 उपाय सांगितलेले आहेत. आणि ती सावंत आजी म्हणून असा आणि तिच्याकडे मी असं सहज गेलेलं आहे आणि बोलता बोलता सांगितलेले उपाय मी ते रेकॉर्ड केलं आहे आणि पोस्ट केलं आहे. तर तेका बऱ्याच जणांचो चांगलो खूप चांगलो प्रतिसाद होतो की अं, खूप चांगले उपाय सांगितले आजी, ह्या आजीक आमका परत भेटवा, किंवा कमेंटमध्ये काही जणांनी प्रश्न विचारलेले की अम काही गोष्टी होते की याच्यावर उपाय सांगा म्हणून. तर त्यांका पण मी कमेंट केलेले की मी जाईन आजीकडे परत आणि त्याच्यावर उपाय नक्की विचारीन. तर त्याच्यासाठीच मी आज परत इथे इलय आणि त्या आजीक आता आपण भेटतलो. तर चला जाऊया, परत एकदा भेटूया सावंत आजीक.
हं.
आजी असा ओळखलं?
ओळखलं तर तुम्हा मी बोलता बोलता बोललो व्हायचं आणि माझं व्हिडिओ करून पाठवलं. सगळे लोक सगळे लोक आता सगळे लोक आता म्हणतात काय माहिती असा, ह्या कोणी केला, ह्या कित्या केल्यानी, कसा केला ह्या म्हातारेन, आणि तडे तडे ही म्हातारी खडेची ते अमके ठेवली, ह्याय बोलत त्या घेशीत गोवाय करून <laughs> काढलं माका खाव.
मग लोका सगळी माका हे करूक लागली. हा. धर. खाव सांगली तुका. अगे सगळी सांगा, सगळी सांगाक लागली ह्या आजीक परत नाका भेटो, परत आमका भेटो, ही आजी भारी असा म्हणून.
हा हा हा
म्हटला जाऊया. आज कधीपासून येऊचा म्हणते, भात कापूचा नाच होतो बरा नाही त्याच्यात तब्येत जरा पावसात भिजलेलो पा भात भिजला सगळा.
हा.
मग म्हटलं जाऊया जाऊया. दो किती जणांनी मेसेज परत परत केलाय नी
किती ते
अमक्याक उपाय सांग, तमक्याक उपाय सांग. मग माका येवचा लागला. त्याच्या जणींना अगदीच विचारतात ती माणसा, तर फक्त काय माहित असत तर आपला सांग, म्हणजे असा खूप तुझं येळ घेणार नाही, विचारत बसणार नाही, काय येळ नाही.
हो हो पण त्या मा- माका आता सवड नाही असा.
असं जत्रा तुमची कधी, जत्रेची तयारी कसली, जत्रेची तयारी कसली?
आणि हा जत्रे आता आमच्या आंदूरला येते, जत्रेशिवाय जत्रा सराचे नाही होतो.
खाजा असताना आता भेटले वाटीत करा आम्हाला दोन गोष्टी फक्त वाईट माहित असतील तर सांग.
हम्म. हम्म. काय?
एक बाई ना विचारता दम्याक काय औषध असतात तर सांग, आणि एका विचारलं नाही की तिचो पोरगो काहीतरी बोलणार नाही, उश पाच वर्षाचो हा, तर ती बोलणार नाही, तर त्या माया त्याच्यावर काय उपाय असत तर सांगाक सांगा म्हणा.
हा.
घरगुती उपाय डॉक्टर करून झालेत त्यांचे, असं हे नाही
काय सांगते घरगुती उपाय? पिंपळाच्या पानावर इतक्या गुळ घेऊन पंधरा दिवस चाटूक लाव बाया.
बोला येणार नाही ते का?
हो, पिंपळाचं पान काढला, त्याच्यावर गुळ थापटला असा आणि ती चाटीत राव बाया पंधरा बावीस दिवस.
हम्म. हम्म. चाटू
तो आपलं तो एक उपाय असा, बाकी काय तसं ह्या नाही असा.
काय असत तो त्यांचं समाधान विचारणाऱ्यांचा बघ कसं जाता.
हो.
होय म्हटलंय मी ना, आणि हिने विचारलं ना म्हणजे असं जाता ना, म्हणून म्हटलं मी जाते. माका येळच नाही सांगते काय, माका सुद्धा येळ नाही बघ. इतके दिवस गेले मध्ये कधी व्हिडिओ तो केलो, कधी इल्लय मी चतुर्थीच्या आधी कांगला अंगता.
ती सगळे लोक आता माका ह्या करतात, कोणी केला कोणी केला हे हे ते विचारित राहतात.
<coughs>
म्हटलं माका बाबा काय ठाऊक नाही. आपले गजाली करता करता म्हटलं ती आमच्याकडे तसं भाऊ गेला तर म्हटलं पाहुणीच असा, पण ती आपली एक दिवस इल्लेली तेव्हा आता मी ह्या केलं बो बोलता बोलता आपला बोललो होता. तिनं व्हिडिओ करतली का काय करतली तर माका काय ठाऊक होता.
हा असं तर. <laughs> आणि काय दम्याचा दम्यावर काय हा उपाय?
दम्यार मानग्याची पात.
कसली कसली मानग्याची पात उकळायची आणि काय करायचं?
हां, पाणी पिऊ गया सकाळी.
आता पाणी पिऊ दम्याक. दोन एक दोन तरी उपाय लोकांकडे जाऊन.
आणि परत काय माहिती असा, दमू म्हणजे कसं असतं माहिती असता, जसं वयामानाशिवाय काय ना, वयाच्या मानान तो आस्ते आस्ते कमी जाता.
हा
आणि परत वय जावन गेला काय ना काय दमो परत चढावता. म्हणजे दमो कायमचोच
तिने माका खूपदा चार पाच वेळा विचारल्यान गे, म्हणून म्हटलं आता मी जातोयच.
दमो असो दमो कायमचो असं जाणार नाही कधी, आटोक्यात येता थोडे.
हा कमी जाता, कायम जाणार नाही.
हां, कायम जावचो नाही. जसं आपलं वय जाता काय ना तसं दमो आणखी हवाळी लागत रावतली. दमो तसं कमी जावचो नाही.
ते का उपाय उपाय असो काय नाही, फक्त कमी करू.
उपाय असो काय कमी करू फक्त मानग्याच्या पातीचो रस खावक होय, म्हणजे उकळून पाणी पिऊ गयाचे पा आठ दहा दिवस. बाकी त्याच्या दम्यात तसं उपाय काय नाही. दमो जसं आता आपली ताकद असा ह्या असा तोपर्यंत दमो बंद जातलो आणि वयाप्रमाणे तो वाढतलो.
मग वयाप्रमाणे वाढतच जात. माका माहित नाही, हे माका म्हणाक लागले त्यांची जत्रा असतली आता. माका पहिल्यांदा कळलं नाही कशाक म्हणतात, खाजा करतात तर माहिती नाही
हो, जत्रा काढू.
हो,
माका. खाजा बनवतात.
सकाळी इले.
सकाळी इलो तुळसून कवटीचे न्हंयसून.
हो बरं आलं सकाळी आम्ही इलो नाही, आम्ही सकाळी येणार हे नंतर आधी फोन करती का आणि विचार.
आणि आता परत उद्या जातलो आठ वाजता.
हा तू पण जात
जेवले आमगेर. मी जाऊन बसतोय पाठीमागे, कुत्रे येतील मांजरा येतील, कोण त्यांका ठकवतो
जागरा नक्की रात्रीचा.
चलता माका. आधी एक तर माका झोप नसता. बा रोजच्या बारा एक वाजेपर्यंत मी जाग्याच असतोय.
हम्म. हा.
बारा साडेबाराच्या नंतर माका झोप लागता. आणि परत तीन वाजता म्हणून जाग्या होतोय.
बरी बाई थंडी भेंडीची रात्रीची जात.
तुम्ही त्या दोन गोड्डे घेतलास ना तर मी एक घेतले थंडी.
हा.
अशी
जुना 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 हाड आता.
अशी माका माका जास्त थंडी नाही लागणार. आता या बोलतोय तुमच्या वांगडा माका आता इतकं कसं होता.
नाही माका येवचाच होता. हे माका म्हणाक लागले जा आजी एक भेटा नाही येशील आणि ह्या पण करून येशील. तर कधीपासून म्हणतं येतं येतं येतं, आज जाय रवाने करी होते तर म्हटलं जाऊनच येऊया.
काय गो माका आता हे नाही जाणार तर मी आपला घरात आणि घरात माका ठार जाणार नाही. वाज डुबू डुबू तसं काय मी काम कर
काम केलेला माणूस म्हटल्यावर तसंच असतं. बसवून
त्या जाणार नाही, बसवणार नाही माझी. हो
तुमच्याकडचा खाजा
हो.
आम्ही करतो तसं.
बंगाली करतास?
हम्म. कायमचं कदा कमरेतून वाकडा.
मग बंगाली खाजाचे व्हिडिओ करू घेऊ खया तर मग भेटले वाटे सांगा होते आमच्या खाजाचो करा व्हिडिओ, म्हटलं करूया, माका माहिती नाही, म्हटलं नक्की कर.
हो. वरडते परबते ट्रेन मा चिवडो मस्त असता त्यांचं. अगोदर पन्नास रुपयाची तीन पाकिटा देत.
चिवडो भारी वाटतो, मस्त हो, ताजा असल्यामुळे जास्त गोड लागतं
चिवडो भारी असता, जरा पाणी दे गाई.
हम्म.
वाटतं ना, पाक अजून नाही झाला.
इतकं इतकं जरी खाल्लं ह्या झालं ना तोंडात टाकलं तरी पाणी होतं त्या चिवड्याचा, मस्त लागतं चिवडो.
हम्म. ताजा असल्यामुळे ह्या माका नाही माहिती खाजा बनवत असता.
हम्म. हो, आम्ही सगळं मालवण.
चाय सुद्धा गुळाची हा, पौष्टिक
आम्ही सगळीच गुळाचीच पितो.
आणि मस्त हा, म्हणजे अशी नको वाटणार नाही. <laughs> काय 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 जाता, सवय नसली काय कसं जाता, नको जाता, कारण आम्ही साखरेचीच करतो चाय.
आमच्याकडचे आम्ही शेती करू असतं ते हे लाड त्यांचा आणि ह्या पाटलांचा.
हम्म. सगळा कापून सगळा आणलाच घरात, ओला नाही अजिबात झाला मग.
नाही वला जाऊ अजिबात.
आमचा नाही, आमचा भिजला, आम्ही कापलो सकाळी,
खूप लोकांचा भिजला, आमच्याकडे अजून कापतो
सकाळी कापलो आणि संध्याकाळी पाऊस सुरुवात केलाय.
असं फुगला पाण्याने कोंबिले होत.
आमचं पण सगळे कोंबेला तितक्या त्या ओला डोक्यावरसून घेऊन येऊन मग हे आठ दिवस वडी काढली, तर ओला भात सगळा आणला ना.
कोंबेला का. हो.
अगे केसाक बांधलेले पिशी, कमरेक बांधलेले खोळ, कारण पाठसून केसराचा पाणी सगळा थप्पा थप्पा गोशा भिजाक जागू लागला माहिती आहे, डोक्या भिजा तर
थपा थपा.
तास भारी पडला आता.
भिजा आणि पाठसून सगळा पाठ भिजा, म्हणजे पावसातल्या सारख्या झाला. असा हैराण झालो. त्या मनात नातनो वाईट तरी आमका गावलो, पडलेलो पण तरी तसंच कापून कापून काढलो आम्ही.
हा.
तुझो उपाय एकाक सांगले आम्ही, खोक्याचो खोकल्याचो पण तो खोबराया करून खाय करायचो ना, त्याची कोणतरी असं सहज म्हणाला माका, माका आठवला एकदम, म्हणले असं असं उपाय सांगला ना, ह्यो करून बघ.
हा. हो हो.
आणि तो कसं गोड असता गो पुरण, आपण खाऊक शकतो ना, म्हणजे ह्याचो नाही त्रासाचा उपाय नाही.
गोड असता खोबरा.
द्यायचे ते काय खोकलो, खूप खोकलो, म्हटलं ह्या करून बघ कमी जाता का. खरा की नाही माका की नाही ते कमेंट वाचून दाखवचे होते, आता नेटवर्क नाही असा. तर मंडळी ही आजी ही का परत तुमका भेटवले मी, कारण बऱ्याच जणांचे कमेंट होते, बऱ्याच जणांनी काय काय विचारलेले त्यांनी प्रश्न म्हणून. तर ही सावंत आजी असा, हिच्याकडे मस्त उपाय असत. माझ्या माका होय असलेले पण तिका विचारूक मी आता येऊ शकते असा, फक्त बराचसा लांब असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होता, चलत ये सर्व तास जाता. तर आजी आणि काय सांगतो आणि काय नाही, आजी कामात असा जरा गडबडीत असा आता, त्याच्यामुळे अजून काय आता तुमका अपेक्षित असत काय काय भरपूर सांगित तर तसा काय सांगणार नाही म्हणता.
आणि काय सांगणे नाही. हं. कामात असेल मी. आणि परत माझा आणि मग आणि आणि म्हाका झोप झोप येता.
हो आजीची कमाल, ह्या वयात सुद्धा जत्रेक ती जाता, त्यांचो खाजाचो आणि पण व्यवसाय असा, तर ते जत्रेंका फिरतात असे, त्याची मी तिका त्रास देऊ केलंय. आणि त्याच्यामुळे मागच्या वेळेत कसं तिका वेळ होतो भरपूर, त्याच्यामुळे ती अशी गजाली मारीत बसलेली माझ्याबरोबर. तर आता आजच्या पुरता इतक्याच, आता जातो.
नमस्कार सांग.
<laughs>